शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जो विषय घेतलेला आहे की या उन्हाळ्यामध्ये हे काम करा आणि आपलं जे उत्पन्न आहे ते वाढवा आणि खर्चही कमी करा. हे तुम्ही जर आपलं जर थंबनेल वाचलं असेल आणि याच्यावरती जॉईन झाला असाल तर 100% सांगतो तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अनेकदा शेती करत असताना काही गोष्टी आपण केल्या पाहिजेत आणि सरासरी आपण जर बघितलं तर या गोष्टी कोणीच करत नाही, त्याच्यामुळे 100% आपल्याला त्याचा तोटा झालेला दिसतो. आणि हे बघा, तुम्हाला हे जर आपण जर याचा जर विचार केला तर असं कोणीच सांगत नाही की ह्या गोष्टी करा म्हणून. नेमक्या ह्या गोष्टी आहेत तरी काय, त्या शेवटला तुम्हाला 100% सांगू आम्ही चांगलं आहे. परंतु मित्रांनो, व्हिडिओवर आल्याच्या नंतर आपला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला याच्यानंतर कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर 100% त्याच्यामध्ये सांगा, आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता समोर बोलायचं झालं, आपला जो विषय आहे तर तो खऱ्या अर्थाने आज मातीशी आहे, पाण्याशी आहे. मित्रांनो, माती आणि पाणी ह्या जमिनीला, मातीला किंवा पिकांना लागणाऱ्या सर्वात मूलभूत गोष्टी आहेत, परंतु याच्याकडे प्रामुख्याने दुर्लक्ष होतं हे आपल्याला सर्वांना माहिती असेल. मित्रांनो, नेमकं मग मातीवर दुर्लक्ष होतं, पाण्यावर दुर्लक्ष होतं, मग याच्यावरती काय करायचं, याच्यावरती पर्याय काय आहे? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात असली पाहिजे की आपली जर माती जर सुदृढ जर असेल तर 100% त्याच्यामध्ये जे येणारं पीक आहे तर ते 100% आपल्याला सुदृढ भेटणार. परंतु आपली माती जर खराब असेल किंवा आपल्या मातीमध्ये जर तिची जी काम करण्याची प्रक्रिया आहे किंवा तिची जी ताकद आहे ती जर योग्य जर नसेल तर आपल्याला त्याचा 100% तोटा झाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे. आता मग सांगायचं काय तुम्हाला, मातीची जी आपल्याला हे आहे, आपण जे म्हणतो की मातीची काय गरज आहे, ती मातीची गरज जर ओळखायची असेल तर त्याला पर्याय काय आहे हा अनेकांना प्रश्न पडतो. मित्रांनो, मातीची गरज काय आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला सांगतो मी, आपल्याला माती परीक्षण करणं काळाची गरज आहे. मित्रांनो, अवाजवी खर्च जो शेतीमध्ये केला जातो तो माती परीक्षणामार्फत कमी केला जातो. मग तो कसा कमी केला जातो? मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये काय करायचं हे गोष्ट लक्षात घ्या अगोदर. मित्रांनो, आपल्याला आपल्या जमिनीचं नांगरट काढल्याच्या नंतर तिला 1 महिनाभर 1.5 महिनाभर आपल्याला जेवढं तिला तापता येईल तापून द्यायचं. आणि ज्या टायमाला आपल्याला माती परीक्षणाचे नमुने घ्यायचे त्या टायमाला फक्त बांधाच्या आजूबाजूचे नमुने घ्यायचे नाही, झाडाखालचे नमुने घ्यायचे नाही, बाकीची जे जमीन आहे मग तिचे काय करायचं माहिती आहे का, एक तिरपट का म्हणा किंवा झिगझॅग पद्धतीने म्हणा, पूर्ण जमिनीच्या चारी बाजूला, चारी बाजूला म्हणण्यापेक्षा मध्यभागी साईडला तुमच्या हिशोबानं तुम्हाला जशा प्रकारे ते घेता येईल, फक्त बांधाचे घ्यायचे नाही, झाडाखाली घ्यायचे नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. मातीचे नमुने घ्यायचे आणि माती परीक्षण करायचं. मित्रांनो, मी एक नेहमी सजेशन देत असतो की मातीचे नमुने देत असताना किंवा माती परीक्षण करत असताना खात्रीशीर लोकांकडून नमुने तपासून घेत चला, कारण की अनेक ठिकाणी आम्ही जे बघितलंय ते म्हणजे व्हिडिओ सांगणं योग्य नाही आहे.
किंवा सांगितलं तरी काही फरक पडत नाही, परंतु ते टाळतो मी, कारण की अनेक जे नमुने आहेत ते ऑलरेडी नुसतं नावासाठी दिलेले असतात. तसे नावासाठी दिलेले नमुने सुद्धा शेतीला घातक आहेत मित्रांनो. तर आता जर विचार केला आपण तर मग माती परीक्षण केल्याच्या नंतर जो फायदा होतो, नेमके मातीला गरज काय आहे? मातीला गरज म्हणजे आपल्या जमिनीमध्ये मातीला गरज म्हणण्यापेक्षा झाडाला गरज असलेली आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. आता आपण जो माझा प्लॉट बघितलाय, मागे डाळिंब आहेत, आता इथे नवीन लागवड केलेली आहे. मग माती परीक्षण केल्याच्या नंतर आपल्याला समजतं की या झाडाला नेमकी गरज काय आहे, या जमिनीमध्ये कोणते घटक कमी आहेत, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे किंवा सेंद्रिय कर्ब कमी आहेत किंवा इतर काही गोष्टी ज्या आहेत ज्या बारीक बारीक आहेत, म्हणजे कसं आपण ज्याला म्हणतो की जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्यांची काय कमतरता आहे का. मग हे जर आपल्याला बघायचं असेल तर 100% सांगतो माती परीक्षणाशिवाय पर्याय नाही शेतकरी मित्रांनो. हे जर आपण जर केलं, माती परीक्षण जर केलं तर 100% आपल्याला काय होतं, जे झाडाला लागतंय ना ते झाडाला भेटणार. त्याच्यामुळं काय होणार की झाडाची क्वालिटी मेंटेन राहणार, आपलं झाड आजारी पडणार नाही, मग औषधाचा खर्च वाढणार नाही. आपण जो आवाजवी खर्च करत होतो, एखाद्या झाडाला काय होतं माहिती आहे का की नत्राची कमतरता असते, पोटॅशियम भरपूर दिला जातो, किंवा एखाद्याला पोटॅशची कमतरता असते, नत्र भरपूर दिला जातो. मग ह्याच्यामुळं काय होतं, त्याचे पूर्ण जे झाडाची जी कार्यक्षमता आहे ती पूर्ण ढासळून जाते आणि ती ढासळून गेल्याच्या नंतर काय होतं, तो झाड पूर्ण कोमात गेल्यासारखं होतं. परिणामी आपल्याला त्याच्यावरती फवारणी घ्याव्या लागतात, स्प्रे घ्यावा लागतात आणि असा अवाजवी खर्च वाढत चालतो मित्रांनो. एखाद्या व्यक्तीला बिमार झाल्याच्या नंतर एक बिमारी आणि उपाय जर दुसरा केला तर नवनवीन बिमारी त्याच्यावरती आपल्याला तयार होत असताना जाणवतात. तशाच प्रकारे आपलं हे सुद्धा एक सजीव झाड आहे ना, त्याच्यावरती जो परिणाम होतो तो सुद्धा माणसासारखाच होतो. त्याला जे लागतं ते देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर आपल्याला अनेकदा एक गोष्ट लक्षात येते की पाणी तपासणे फार गरजेचं आहे मित्रांनो. अनेकांना हे माहिती नाही आहे की जर पाण्याचा pH जर मेंटेन जर नसेल तर आपल्याला कितीही भारीचा स्प्रे घेतला तरी रिझल्ट भेटत नाही आहे. किंवा pH जर 7.5 पेक्षा जास्त असेल आणि 5.5 पेक्षा जर कमी असेल तर 100% आपल्याला त्याचे तोटे भेटतात. तुम्हाला जर खरंच पाण्याचा रिझल्ट जर बघायचा असेल तर मी नेहमी एक सांगत असतो की पाऊस पडल्याच्या नंतर जे पत्रावर असो किंवा तुमचं कुठे व्हायना, म्हणजे जमिनीवर पडण्याच्या अगोदर आपण पाणी जे कॅच करतोय तर एखाद्या टाकीपुरतं का व्हायना ते पाणी तुम्ही कॅच करा. पत्र्याचं पाणी जरी असेल तर चालतंय मित्रांनो. ह्या पाण्याचा एक स्प्रे घेऊन बघा तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत, आणि एका तासावरती किंवा 4 तासावरती तुम्हाला जेवढी एक टाकीचं पाणी आहे ते एका साईडला मारून बघा तुम्ही, आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो रिझल्ट येईल ना तो 100% एकदम भारी रिझल्ट असेल. आता काहींनाही माहिती असेल किंवा काही जण मध्ये असतील काहीतरी चाटा आणतो, अनुभव घेऊन बघा. अनुभव घेतल्याच्या नंतर नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं, पाण्याचा pH सुद्धा फार मेंटेन करणं काळाची गरज आहे मित्रांनो. त्याच्यानंतर रिझल्ट नाही येण्याचे अनेक कारण आहेत, परंतु आपला जो विषय होता तो माती परीक्षण आणि पाणी परीक्षण याच्यावरती होता. याच्यानंतरही आपण एखादा फळझाडांबाबतीत एक विषय घेणार आहोत. देठाचं सुद्धा परीक्षण फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आज आपण जर बघितलं तर ह्या ज्या गोष्टी आपण जर केल्या तर 100% आपल्याला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा फायदा जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये 100% या गोष्टी करा. रिझल्ट नाही भेटला तर सांगा, कारण की तुम्हाला सांगतो चुकीचं मार्गदर्शन करणारे भेटतील, माझ्यासारखे अनेक यूट्यूबरही तुम्हाला दिसतील. तुम्हाला माझं किती ऐकायचं नाही ऐकायचं हा तुमचा विषय आहे, परंतु करून पाहायचं असेल, मी काय म्हणतो, तुमच्याकडे 5 एकर शेती असेल तर अर्धा एकरसाठी करून पहा, 1 एकर शेती असेल तर 2 गुंठ्यासाठी करून पहा, कारण याच्यामध्ये खर्च कमी आहे. तुमचं माती परीक्षणासाठी 200-300 रुपये घेत असतील, 400 घेत असतील, 500 घेत असतील, किंवा तुमचं पाणी तपासणीसाठी किंवा पाणी याच्यासाठी 200-300 रुपये घेत असतील. परंतु तुम्हाला जरा याचे रिझल्ट जाणवायचे असेल तर नक्की करून बघा. अनेक ठिकाणी तुमचे काही कृषी अभ्यासक असतील त्यांनाही विचारा की पाणी मेंटेन म्हणजे पाण्याचं pH maintain असणं किती गरजेचं आहे. मित्रांनो परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण की तुमच्या लाईक एक लाईक म्हणजे तुम्हाला असं काही पैसे द्यावं लागत नाही, परंतु त्याने आम्हाला जे प्रोत्साहन भेटतं ते खूप मोठं असतं. आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, जास्तीत जास्त ग्रुपवरती टाका. त्याच्यामुळं काय होतं, जोपर्यंत हा व्हिडिओ लोकांसमोर जाणार नाही तोपर्यंत लोकांपर्यंत ही माहिती पोहोचणार नाही. तुम्हाला आवडली असेल तरच लोकांपर्यंत शेअर करा, अन्यथा करू नका. मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या काही समस्याही असतील तर 100% कमेंट करा, समस्या विचारा, निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.